देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिद्धार्थ भगवान गौतम बुद्ध यांनी जगाला शांतीचा संदेश दिला असून जगाला तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन बौद्धाचार्य सुनील खंडारे यांनी सिंदखेड राजा तालुक्यातील शिंदी येथे बौद्ध आणि त्यांचे धम्म या ग्रंथाचे वाचन सुरू आहे, त्याप्रसंगी त्यांनी हे उद्गार काढले आहे. यावेळी ते म्हणाले की सिद्धार्थ हे बुद्धांचे वैयक्तिक नाव होते आणि गौतम हे त्यांचे कौटुंबिक नाव होते. त्यांच्या कुळाचे नाव शाक्य होते आणि त्याला कधीकधी शाक्यमुनी म्हटले जाते. म्हणजेच शाक्यांपैकी पैकी एक ज्ञानी. बुद्ध ही एक उपाधी आहे. त्यांचा शाब्दिक अर्थ आहे जागृत, मूळ बोधीपासून जागृत होणे, जागृत असणे. सर्व सुखसोयींनी युक्त कुलीन कुटुंबात जन्मलेल्या बुद्धाने मानवी दुःखाच्या समस्येचे उत्तर शोधण्यासाठी आपल्या जवळ असलेले सर्व काही सोडण्याचा निर्णय घेतला. बोधिवृक्षाखाली ध्यान केल्यानंतर त्यांनी आत्मज्ञान प्राप्त केले आणि अखेरीस त्यांच्या संघाच्या मदतीने त्यांच्या शिकवणीला प्रसार केला आणि पुढे ते बौद्ध धर्माचे संस्थापक झाले. चार उदात्त सत्यामध्ये बुद्धांच्या शिकवणीचे सार समाविष्ट आहे. जरी त्यांनी बरेच काही अपष्ट सोडले आहेत, ते दुःखांचे सत्य, दुःखांच्या कारणांचे सत्य, दुःखांच्या समाप्तीचे सत्य आणि दुःखांच्या अंताकडे नेणाऱ्या मार्गाचे सत्य होय, असे सुद्धा यावेळी बौद्धाचार्य सुनील खंडारे यांनी म्हटले आहे. शिंदी येथील बुद्ध विहारामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथाचे वाचन सुरू आहे. भगवान गौतम बुद्धांची माहिती ऐकण्याकरिता सर्व बौद्ध उपासक उपस्थित होते. विहारांमध्ये एकत्र येतात. सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिशरण पंचशील म्हटल्यानंतर वाचनाला सुरुवात होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.